नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्य शासन आमच्या 18 मागण्या कधी मान्य करणार? शासनाचा GR निघालेला असताना सुद्धा आमचं समायोजन कधी करणार असा टाहो फोडत आज सातारा जिल्ह्यातील NHRMच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या संतप्त भावना प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी भर पावसामध्ये हा मोर्चा निघाल्याचं पाहायला मिळालं. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना या संदर्भातलं निवेदन पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पोवई नाका शिवतीर्थ येथे शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं. NHRMच्या महिला कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं प्रशासनासमोर नेण्यासाठी लक्षवेधी आंदोलन केलं. एकूणच राज्यभरामध्ये NHRMच्या कर्मचाऱ्यांना न्याय कधी मिळणार, त्यांच्या मागण्या मान्य कधी होणार असा प्रश्न उपस्थित झाला असताना आज सर्व प्रकारच्या अडचणीच्या काळामध्ये काम करणाऱ्या या NHRMच्या बंधू भगिनींवरती राज्य शासनाकडून अन्याय का होत आहे याबाबतचा जाब विचारण्यासोबतच कामबंद आंदोलनात संपाचा मार्ग यांनी लासल्यामुळं येत्या काळामध्ये राज्य शासन नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरलं आहे. दरम्यान साताऱ्यातील आज झालेल्या या मोर्चा संदर्भात NHRMच्या सातारा जिल्ह्याच्या अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येमध्ये सहभागी होऊन प्रशासनाच्या समोर आपलं गाऱ्हाणं मांडलेलं आहे.
कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्याचा दिनांक 19 ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण शासनानं जो 14 मार्च 2024ला शासन निर्णय पारित केलेला आहे की महाराष्ट्रातील NHM कार्यक्रमांतर्गत जे 38,000 कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा जो निर्णय पारित केलेला आहे तो पारित होऊन आज 16 महिन्याचा कालावधी उलटलेला आहे, परंतु तरीही शासनानं त्या GRची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे यापूर्वी आपण 30 तारखेला 30 जूनला एक दिवसाचं लक्षवेधी आंदोलन केलेलं होतं. त्याच्यानंतर 10 आणि 11 तारखेला आपण आझाद मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं एक 2 दिवसाचं आंदोलन केलेलं होतं. त्या ठिकाणी आपण आरोग्यमंत्री महोदयांना भेटलो होतो, त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आपण 31 ऑगस्टपर्यंत काहीतरी त्याच्यावर कार्यवाही सुरू करू, परंतु ती कार्यवाही न सुरू झाल्यामुळं आणि त्या पद्धतीचं कामकाज चालू नसल्यामुळं आम्ही 5 तारखेला त्यांना निवेदन दिलेलं होतं पुन्हा, आणि निवेदन देऊन सुद्धा 14 दिवसामध्ये कार्यवाही न झाल्यामुळं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता 19 ऑगस्टपासून 38,500 कर्मचारी जे आहेत ते संपावर आहेत. आणि हे सर्व कर्मचाऱ्यांच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, नर्स आहेत, त्याच्यानंतर जे जिल्हा स्टाफ आहे तो स्टाफ आहे, फार्मासिस्ट आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, सर्व प्रकारचा स्टाफ आहे की जो आरोग्याच्या सेवा देतो, नियमित सेवा देतो. याच्यामध्ये लसीकरण असेल, डायलिसिस असेल, SNCUचं डिपार्टमेंट असेल, हेमॅटॉलॉजी असेल, या सर्व डिपार्टमेंटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कर्मचारी गेले 25 वर्ष सेवा देतोय. TB सारखा अतिशय जोखमीचा कार्यक्रम असेल त्याच्यामध्येही कर्मचारी सेवा देत आहेत, परंतु तरीही शासन समावेशनाबाबत योग्य ती कारवाई न करत असल्यामुळं या ठिकाणी आम्हाला नाईलाज असतो महाराष्ट्रातील सर्व 34 जिल्ह्यामध्ये आणि 27 महानगरपालिकांचे तसेच मुंबईमध्ये असणारे जे मेन आरोग्य भवनचं कार्यालय आहे यामधील सर्व कर्मचारी 19 ऑगस्टपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. याच्यामुळं आरोग्य सेवेवर मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे आणि त्यामुळं रुग्णांना अतिशय अडचण होते. परंतु शेवटी आम्ही आमच्या आता न्याय हक्कासाठी आम्हाला रस्त्यावर शासनानं उतरायला भाग पडलेला आहे. शासनाकडून आरोग्यमंत्री महोदय सकारात्मक आहेत, परंतु त्या ठिकाणी जे प्रशासनमधले अधिकारी आहेत ते योग्य पद्धतीनं कार्यवाही न करता गेल्या 16 महिन्यापासून हा प्रश्न प्रलंबित ठेवल्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारचा पर्याय आता उपलब्ध राहिलेला नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व कर्मचारी जोपर्यंत समायोजनाच्या अनुषंगानं आणि आमच्या ज्या 18 मागण्या आहेत त्या 18 मागण्यांच्या अनुषंगानं शासन जोपर्यंत कार्यवाही करत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेमुदत स्वरूपात सुरू राहणार आहे. जोपर्यंत समायोजनाच्या दृष्टीने आणि 18 मागण्याच्या दृष्टीनं लेखी आदेश शासन काढत नाही तोपर्यंत हे आंदोलन याच पद्धतीने सुरू राहणार आहे.